श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक, आयुर्वेदिक आणि जीवनरूप बदल घडवणाऱ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा एका उपायाबद्दल बोलणार आहोत जो हजारो वर्षापासून भारतात केला जातो, पण दुर्दैवाने आज विसरला गेला आहे. हा उपाय कुठलाही खर्च न करता केवळ एका तांब्याच्या लोट्याने तुमचं शरीर, मन आणि नशीब कसं बदलू शकतं हे पाहून तुम्ही थक्क व्हाल. होय, रात्री झोपताना फक्त एक लोटा पाणी ठेवायचं, पण त्यामागचं विज्ञान, आयुर्वेद आणि अध्यात्म आज उलगडणार आहोत फक्त तुमच्यासाठी. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक खास गुप्त उपाय सांगणार आहे जो तुमच्या आयुष्यात नवा प्रकाश आणू शकतो. भारतीय परंपरेत तांब्याला केवळ एक धातू मानलं जात नाही, तर ती एक औषधी ऊर्जा समजली जाते. पूर्वीच्या काळी राजा महाराजांच्या दालनात, साधू संतांच्या आश्रमात आणि अगदी आपल्या आजीच्या स्वयंपाकघरातही तांब्याची भांडी असायची आणि त्यामागे खूप मोठं कारण होतं. आयुर्वेदामध्ये तांब्याला ताम्र असं म्हणतात. त्यात त्रिदोष, वात, पित्त, कफ याचं संतुलन ठेवण्याची ताकद असते. तांब्याच्या भांड्यात ठेवलं गेलेलं पाणी शरीरातील टॉक्सिन म्हणजेच विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास मदत करतं. विज्ञान काय सांगतं? आज अनेक संशोधनातून हे सिद्ध झालंय की तांब्यात अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यात पाणी सहा ते आठ तास ठेवतो, तेव्हा त्या पाण्यात ट्रॅस अमाऊंटमध्ये कॉपर मिसळतात. हेच पाणी पिऊन शरीराची शुद्धता होते. डब्ल्यू एच ओ देखील मान्य करते की तांब्याचं पाणी योग्य प्रमाणात घेतल्यास पाण्यातील हानिकारक जीवाणू मरतात आणि ते पाणी पिण्यास अधिक योग्य होतं. तांब्याच्या वापरामुळे पचनक्रिया सुधारते, हृदय स्वस्थ राहतं, त्वचा चमकदार होते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर तांब्याचं महत्त्व केवळ पुरातन परंपराच नव्हे, ते विज्ञानानेही सिद्ध केलंय. आता या लहानशा उपायाने तुमचं आयुष्य बदलू शकतं हे समजून आता आपण पाहूया की झोपताना हे पाणी ठेवणं का विशेष आहे. रात्री झोपताना तांब्याचं पाणी ठेवण्यामागचं गुपित. आता प्रश्न असा निर्माण होतो की तांब्याचं पाणी दिवसा न ठेवता रात्री झोपताना ठेवण्यामागे नेमकं गुपित काय आहे? हे केवळ एक आयुर्वेदिक किंवा धार्मिक परंपरा नाही, तर यामागे ऊर्जा, शरीर, मनाचं संतुलन आणि नैसर्गिक उपचारशास्त्र आहे.
तांब्याचं भांडं हे ऊर्जा शोषणारी धातू धातू आहे. जेव्हा आपण रात्री झोपताना त्यात पाणी ठेवतो, तेव्हा घरातील नकारात्मक ऊर्जा, मनातील भीती, अस्वस्थता त्या पाण्यात शोषली जाते. असं मानलं जातं, रात्र ही मनाची विश्रांती घेण्याची वेळ असते. शरीर झोपेत असतं, पण मन अनेकदा विचारांच्या गोंधळात असतं. अशा वेळी तांब्याचं पाणी आपली मानसिक ऊर्जा संतुलित करतं. ते ठेवायचं कुठं? तांब्याचं भांडं झोपताना तुमच्या उशाजवळ किंवा बेडच्या शेजारी ठेवणं सर्वोत्तम. दिशा विचारात घेता पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणं अधिक लाभदायक मानलं जातं. रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान ठेवण्याची सवय लावा. हे पाणी ठेवताना कोणताही आवाज, चिडचिड, भांडण, तंटा यापासून दूर राहा. सकाळी उठल्यावर काय करायचं? सर्वप्रथम ते पाणी प्यावं. त्याआधी तोंड धुण्याचीही गरज नाही. हे पाणी तुमच्या शरीरातले टॉक्सिन्स बाहेर टाकतं आणि नवीन ऊर्जेची सुरुवात करतं. हा उपाय रोज केल्यास शरीरात एक प्रकारचं सकारात्मक चक्र निर्माण होतं, जे तुमचं आयुष्य बदलू शकतं. आता पाहूया की यामुळे तुमचं मन आणि मानसिक आरोग्य कसं सुधारू शकतं. मानसिक आणि आध्यात्मिक फायदे. तांब्याचं पाणी फक्त शरीरासाठी नाही, तर मन आणि आत्म्यासाठी सुद्धा अमृतासारखं आहे. आधुनिक जीवनशैलीमुळे आपण तणाव, अनिद्रा, भीती, अस्थिरता अशा मानसिक समस्यांनी ग्रस्त झालो आहोत. यावर डॉक्टरही अनेकदा उपाय सांगतात, पण कधीकधी प्राकृतिक आणि आध्यात्मिक उपाय अधिक प्रभावी ठरतात आणि तांब्याचं पाणी हा त्यातला एक उपाय आहे. झोपेवर प्रभाव. तांब्याचं पाणी मन शांत करतं, विचारांची गती कमी करतं. त्यामुळे झोप लवकर लागते आणि ती झोप खोल आणि गुणकारी असते. ज्यांना सतत सतत विचित्र स्वप्न पडतात, रात्री झोपेत दचकून उठतात, त्यांनी हा उपाय नियमित करावा. मानसिक स्थैर्य. तांब्याचं पाणी प्यायल्याने मस्तिष्कातील न्यूरोट्रान्समीटर शांत होतात. त्यामुळे विचारांमध्ये स्पष्टता येते आणि अनावश्यक चिंता कमी होते. या पाण्यातील सूक्ष्म कंपन मानतात मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. मंत्रशक्तीचा प्रभाव. रात्री झोपण्यापूर्वी त्या पाण्यावर ओम नमः शिवाय किंवा ओम शांती शांती असा तीन वेळा उच्चार केल्यास त्या पाण्याचं कंपन वाढतं. हे पाणी मग फक्त पाणी राहत नाही, ते एक ऊर्जायुक्त अमृत बनतं आणि सकाळी जेव्हा आपण ते पितो तेव्हा ती ऊर्जा शरीरात प्रवेश करते. आध्यात्मिक शांती. तांब्याचं पाणी आध्यात्मिकदृष्ट्या मनाच्या केंद्रबिंदूंना संतुलित करतं, ज्यामुळे ध्यान, जप आणि प्रार्थना करताना अधिक परिणामकारक एकाग्रता निर्माण होते. आता आपण पाहूया ह्या पाण्यात एखादी विशेष गोष्ट टाकल्यास कसा चमत्कारी फायदा होतो.
तांब्याचं पाणी तांब्याचं पाणी एकटं घेतलं तरी चांगलं असतंच, पण जर त्यामध्ये काही प्राकृतिक औषध घटक टाकले तर त्याचा शरीर, मन आणि आत्म्यावर होणारा परिणाम दुपटीने वाढतो. एक. तुळशीची तीन पानं. तुळस ही भारतातील सर्वात पवित्र आणि औषधी वनस्पती आहे. रात्री तांब्याच्या पाण्यात दोन ते तीन ताजी तुळशीचं पानं टाकल्यास पचन सुधारतं, थकवा कमी होतो, स्वप्नदोष किंवा झोपेतील घाबरणं कमी होतं, सकारात्मक ऊर्जा वाढते. तुळस मनाला शांती देते आणि शरीरात विषारी घटक बाहेर टाकते. दोन. एक काळी मिरी किंवा ओव्याचं बीज. तांब्याच्या पाण्यात एक काळी मिरी किंवा चिमूटभर ओवा टाकल्यास पचन सुधारतं, गॅस, अपचन यावर आराम मिळतो, मेंदूतील सुस्ती कमी होते, चैतन्य व उत्साह वाढतो. हे खास करून विद्यार्थ्यांसाठी आणि मानसिक थकवा जाणवणाऱ्यांसाठी उत्तम आहे. तीन. थोडंसं सेंधव मीठ. जर शरीरात पाणी साठतं, थकवा जाणवतो किंवा अन्न नीट लागत नसेल तर थोडंसं सेंधव मीठ या पाण्यात मिसळा. यामुळे शरीर डिटॉक्स होतं, लघवी साफ होते आणि मूड सुधारतो. महत्त्वाची टीप: या गोष्टी छोट्या वाटतात, पण नियमितपणे केल्यास शरीर आणि मनावर खोल परिणाम करतात. हे पदार्थ तांब्याच्या पाण्याची शक्ती आणखी उंचावतात. हा उपाय करताना कोणती सावधगिरी आणि नियम पाळायला हवेत? तांब्याचं पाणी जरी फायद्याचं असलं तरी प्रत्येक उपायामागे काही नियम, काही मर्यादा आणि काही सावधगिरीची गरज असते. आता आपण पाहणार आहोत की तांब्याचं पाणी वापरताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार करावा लागतो. एक. सर्व लोकांनी पिऊ नये. तांब्याच्या पाण्यात कॉपर हे धातू सूक्ष्म प्रमाणात मिसळलेले असतं. ही गोष्ट जरी फायदेशीर असली तरी ज्यांना तांब्याची ॲलर्जी आहे, ज्यांचं शरीर अगोदरच उष्ण प्रकृतीचं आहे, लिव्हरच्या गंभीर त्रासांनी ग्रस्त आहेत, त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हे पाणी प्यावं. दोन. तांब्याचं भांडं रोज स्वच्छ ठेवा. गंजलेलं किंवा काळं पडलेलं भांडं वापरल्यास फायदा होण्याऐवजी हानी होऊ शकते. कसं स्वच्छ करावं? लिंबाचा रस, थोडा मीठ, उकळतं पाणी यांनी रोज साफ केल्यास भांडं चमकतं आणि शुद्ध राहतं. तीन. अति प्रमाणात न प्यावं. तांब्याचं पाणी फक्त सकाळी उपाशी पोटी एक ते दीड ग्लास प्यायचं असतं. दिवसभर तेच पाणी पुन्हा पुन्हा पिणं चुकीचं आहे. चार. सावधगिरीचा मंत्र: अति सर्वत्र वर्जयते.
कोणताही उपाय हा मर्यादित केला तरच त्याचा लाभ होतो. लोकांनी अनुभवलेले चमत्कारिक बदल आणि श्रद्धेचं शक्तिशाली रूप. कधीकधी काही उपाय इतके साधे असतात की आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. पण जेव्हा हाच उपाय नियमित श्रद्धेने आणि संयमानं केला जातो, तेव्हा तो चमत्कार घडवू शकतो. तांब्याचं पाणी हा असाच एक उपाय आहे ज्याचा शरीर, मन आणि जीवनशैलीवर खोल परिणाम होतो. अनेकांनी अनुभवलेले बदल. एक. दहा वर्ष अनिद्रेने त्रस्त असलेली एक गृहिणी. तिनं तांब्याचं पाणी उशाजवळ ठेवून पिणं सुरू केलं आणि काही दिवसात झोप सुधारली. दोन. बँकेत जॉब करणारा तरुण सतत मानसिक तणावात होता. त्यानं तुळस मिसळलेलं तांब्याचं पाणी प्यायला सुरुवात केली आणि तीन आठवड्यातच त्याचा मूड आणि एनर्जी लेव्हल बदलली. तीन. मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नव्हता. पण नियमित तांब्याचं पाणी आणि मंत्रशक्तीच्या उपयोगानं एकाग्रता वाढली, असं अनेक पालक सांगतात. पाणी हे एक ऊर्जा वाहक आहे. त्यावर जर आपण सकारात्मक विचार, मंत्र किंवा प्रार्थना सांगितली तर त्या कंपनांचा परिणाम त्या पाण्यात होतो. जसं विज्ञान सांगतं, water has memory. Doctor Masaru इमोटोचं संशोधन प्रसिद्ध आहे. जर आपण प्रत्येक रात्री सकारात्मक भावना, शांत विचार आणि श्रद्धेने हे पाणी ठेवलं, तर सकाळी केवळ शरीर शुद्ध होत नाही, तर मनही तेजस्वी होतं. ही एक आध्यात्मिक शुद्धीकरण प्रक्रिया आहे, जी चुकवूनसुद्धा जादूटोणा नाही, तर निसर्ग आणि मनाची शक्ती वापरणं आहे. संपूर्ण उपायाचा सरावक्रम आणि एकवीस दिवसांचा बदल. कोणताही उपाय हा तेव्हाच परिणाम देतो जेव्हा तो नियमित आणि शिस्तबद्ध पद्धतीने केला जातो. तांब्याचं पाणी हा उपाय देखील असाच आहे. आज आपण पाहणार आहोत की तुम्ही हा उपाय एकवीस दिवसांच्या सराव क्रमात कसा करू शकता, ज्यामुळे शरीर, मन आणि ऊर्जा यात सकारात्मक बदल दिसून येतील. पहिला आठवडा, एक ते सात दिवस. शारीरिक शुद्धीकरण. दररोज रात्री नऊ ते दहा दरम्यान तांब्याच्या लोटात पाणी भरा. उशाजवळ किंवा पलंगाच्या शेजारी ठेवा. सकाळी उठता क्षणी ते पाणी प्या. मनात पॉझिटिव्ह विचार ठेवा. या आठवड्यात शरीरात गोड हलकं वाटू लागतं. मूळव्याध, अपचन, गॅस यावर आराम मिळू लागतो. दुसरा आठवडा, आठ ते चौदा दिवस. मानसिक स्थैर्य. तांब्याचं पाणी ठेवताना त्यावर ओम शांती शांती असा जप करा. शक्य असल्यास तुळशीचं एक पान टाका. यावेळी तुम्हाला झोप चांगली लागेल, चिडचिड कमी होईल आणि विचार स्वच्छ होऊ लागतील. तिसरा आठवडा, पंधरा ते एकवीस दिवस. ऊर्जेचा जागर. सकाळी पाणी पिल्यानंतर पाच मिनिटं ध्यान करा.
एखादी सकारात्मक प्रतिज्ञा बोला, जसं मी शांत, स्थिर आणि आनंदी आहे. शरीर हलकं, मन स्थिर आणि आत्मा आनंदी जाणवतो. एकवीस दिवसानंतर हा उपाय तुमच्या जीवनशैलीचा भागच होतो. जसं आपण दात घासतो, आंघोळ करतो, तसंच काही देखील आत्मशुद्धीची प्रक्रिया ठरते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून यातलं खरं काय आणि अंधश्रद्धा काय? आजच्या युगात प्रत्येक गोष्टीकडे शंका आणि विज्ञानाच्या नजरेनं पाहिलं जातं आणि ते योग्यही आहे. पण तांब्याच्या पाण्याचा उपाय हा अंधश्रद्धा नाही, तर प्राचीन ज्ञान आणि आधुनिक विज्ञान यांचा संगम आहे. तांब्याला अँटीमायक्रोबियल मेटल असं मानलं जातं. अनेक संशोधनानुसार तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी बॅक्टेरिया, विषाणू आणि सूक्ष्मजंतू नष्ट करतं. डब्ल्यू एच ओ, जागतिक आरोग्य संस्था देखील म्हणते, ज्याप्रमाणे आयुर्वेद तांब्याचं पाणी तृष्णाशमक, ज्वरनाशक आणि मनशांतीकारक मानतो, त्याचप्रमाणे विज्ञानही सांगतं, कॉपर आयन शरीरात मिळाल्यावर लिव्हर, हृदय आणि मेंदूचं कार्य सुधारतं. ते ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतं आणि डी एन ए रिपेअर प्रोसेसमध्ये मदत करतं. पाण्याला मेमरी असते का? डॉक्टर मसारू इमोटो यांचं प्रयोगात्मक संशोधन सांगतं, होय, सकारात्मक विचार, मंत्र किंवा भावना पाण्यावर परिणाम करत असतात. हे विज्ञानातलं क्षेत्र जरी सॉफ्ट सायन्स मानलं जातं, तरी त्याचे परिणाम हजारो लोकांनी प्रत्यक्ष अनुभवले. तुमचं आरोग्य, तुमचं आत्मबल. तांब्याचं पाणी हे फक्त एक उपाय नाही, ते एक दैनंदिन साधना आहे. हे केवळ शरीरालाच नव्हे, तर मन, विचार आणि ऊर्जा यालाही शुद्ध करतं. आयुष्यात प्रत्येकजण मानसिक शांतता, आरोग्य आणि समाधान शोधतो. त्यासाठी फार मोठे बदल करण्याची गरज नाही. फक्त एक छोटी कृती, एक तांब्याचा लोटा आणि रोज सकाळचं एक ग्लास पाणी एवढंच पुरेसं आहे सुरुवात करायला. जर हा व्हिडिओ जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक विज्ञानाशी जोडलेल्या उपायांसाठी चॅनल.